पाल्याची भाजी कर नाही कसली तरी.
पाल्याची भाजी कसली करतले आता?
चवळे बिवळे काय नाही पालो.
चवळे घातला पालो, चवळी खंय घातली, वाली आसा ते पूण ते जून जालो पालो.
पाल्याची कर कसली तरी.
कसली करतले ते शेगलाची काडी सारखी नाही, शेगलाची आता खावची नाही, त्याच्यात पित्रां बसली. शेगलाची खाणच नाही आता.
आणखी नाही कसली?
आणखी कसली ती तांबडी माहीत असतली ती बघूया काढ असा हो.
तांबडी हा? चल मग काढतो.
चल चल काढ.
भाजी घातलाय केव्हा?
घातल्यार जागे पाठीतली आहे, ह्याच्या आपल्या खत नाही ना ह्याच्यावर आणि घर घातला नाही तेव्हा उठलं.
जाग्याचा वापर बरो केलं.
मग जागा असा फुकटची ती घेऊया बाबा वापर करून तरी.
मी खताशिवाय असं मा खत नाही मारूक मा.
लिंबू पडला वाटतं तो.
चिरताना वास येता बघ कसलो.
हम्म, गावठी भाज्यांका असं जातात तसं बाजार येणार ना.
शेगलाची कित्याक खाणार नाही गे माळ वसात?
त्याच्यात पित्रां बसली.
पित्रांक आणखी जागा नाही काय बसाक? शेगलाचे कितें
शेगलाच्या झाडार बसतात ती. इली माका पंधरा दिवस त्या शेगलाच्या झाडार असतात.
अगे मग फांदलेलं लावू का मगे ते?
धोका असले म्हणा त्याक काका पाकरा कशी बसत, सुकणी कशी बसत तशीच ती
आणखी झाडं असं इतकी शेगलाचाच कितें
शेगलारच बसतली ती.
कित्या पण
तर पहिल्यापासून बसली ती बसली.
आता दुसऱ्या झाडार बसावाय ना, बऱ्या कसला तरी बसा.
आता सांगाया म्हणजे त्यांका.
पहिली इतक्यात भाजी जाय भरपूर लोका घालीत, आता घालणारच नाही कोण.
आता कोण घालता हा?
पहिले इकू व्हरत इतक्यात मुळ्याची तांबडी भाजी, आता कोण घालणारच नाही.
हा.
कित्याक घालणार नाही? आळस भरलो काय?
आळस भरलं पाऊस असं लागता कुसान जाता म्हणून घालणार ना.
पाऊस तेव्हा सुद्धा लागा.
पावसाचे तेव्हा तितको नाही लागा आताच्या सारखो. आता ह्यो जोडून लागता त्याच्याने कसे घातला ना कुसान जाता.
हो. तांदूळ मिरसांग मीठ आणि खोबरा.
हम्म.
आम्ही पहिलं भात ह्याच्याच वांगडा जेवू.
भाजी हो तो बरं लागा उलट.
तांबडी लाल भाजी खरोखर लाल रंग येता. अगदी पाच सात मिनिटात भाजी झाली. आता टाकतो खोबरा. झाली.
झालं.
वास बघ कसलो सुटलो.
हम्म. ताजी ताजी ना, तेव्हा तो वास सुटलो.
तर गरम गरम भात आणि भाजी.
जेजा.
सामाराची गरजच नाही.
सामाना खाका ही भाजी आमका जेवूक बरा.
कलर येतलो भाताक बघ.
हम्म. ती दुसरी असताना तिका जाल्यार आणखी येता.
मळ्यातली.
हो. बघ लाल भडक जाता भात.